संजीवनी फूट मसाज सेंटर, निराळ वस्तीजवळ, जुनी पोलीस लाईन येथे कास्य थाळी मसाज पद्धत सुरू झाली. अत्यल्प दरात.
माहिती म्हटलं तर पहिल्यांदा तुम्हाला हे सांगतो मी की ही जी पद्धत आहे ही केरळ किंवा तामिळनाडूची नाही आहे, तर ही महाराष्ट्रातलीच पद्धत आहे. आपले महाराष्ट्रातले लोक आहे ना, जुने जे लोक होते ते ज्यावेळेस पायाची उष्णता वाढायची, शरीरात पित्त वाढायचं, त्यावेळेस ना काशाच्या वाटीने मसाज करायचे. मग लोक तेवढी मेहनत घेऊ शकत नाहीत जेवढं मशीन घेऊ शकते. त्याचंच आधुनिक रूप म्हणून ही मशीन आहे, काशाच्या थाळीचीच मशीन आहे. बरं, पायालाच केल्यावर सर्व शरीरावर कसा फायदा होतो याचा? तर आपल्या पायामध्ये या भागात बघा तुम्ही, इथं सगळे ॲक्युप्रेशरचे पॉईंट आहेत. जवळजवळ 24 पायामध्ये आपल्या पॉईंट आहेत आणि त्या पॉईंटमुळे त्या प्रत्येक पॉईंटला, ॲक्युप्रेशरच्या पॉईंटला हे होऊन शरीर डोक्याच्या केसापासून पायाच्या नाकापर्यंत सगळ्या गोष्टीचा फायदा होतो आणि शरीरातील इतर व्याधीसुद्धा सगळ्या पूर्ण कमी होतात. ही खूप चांगली पद्धत आहे आणि याचा दर पण माफक आहे. त्याच्यामुळं प्रत्येकाने एक वेळ अवश्य भेट दिली पाहिजे.
अच्छा, येथे आल्यावर माहिती मिळेल.
खूप चांगलं आहे. इथं उष्णता कमी होते, याच्यातून शरीरातली अतिरिक्त उष्णता बाहेर पडते, डोळ्याची जळजळ कमी होते, पायाची सूज कमी होते, पायातील रक्तप्रवाह सुरळीत होतो, निद्रानाश कमी होतो, डोकेदुखी कमीमध्ये सुद्धा फायदेशीर आहे, वजन कमी करण्यासाठी सुद्धा उपयोगी आहे, पोटाच्या समस्येवर पण फायदेशीर आहे, गॅस, ॲसिडिटी, जळजळ होण्याच्या समस्येत सुद्धा फायदेशीर आहे. अगदी व्हेरिकोज वेन सुद्धा याच्याने कमी झालेले आहेत काही जणांचे.
अच्छा.
तर गुडघेदुखी, टाचदुखी, कंबरदुखी सर्व प्रकारच्या व्याधींसाठी ॲक्युप्रेशरचे पॉईंट आपल्या तळव्यामध्ये असतात, त्याच्यामुळे ना हा फायदा होतो. तर जरूर प्रत्येकाने येऊन याचा लाभ घेतला पाहिजे.
ओके सर, धन्यवाद. एक वर्षापासून आहे. अच्छा, उपचार पद्धती कमीत कमी 50 रुपयेपासून आहे, त्यामुळे नक्कीच याचा सर्वसामान्य व्यक्तींना फायदा होईल. अच्छा, किती मिनटं लागतात याला उपचार? 10-15 मिनटाचे आहे. म्हणजे गाडीची जसं सर्व्हिसिंग करावं लागते तसं इथे बॉडीची सर्व्हिसिंग फक्त 10-15 मिनटात होते. हे किती दिवस घ्यावं लागतं असं? एक 15 दिवस. काशी थाळी थेरपी फूट मसाज येथे आता एक उपचार पद्धत सुरू आहे काशी थाळी. त्यामध्ये पायांचे उपचार चालू आहेत. आता सध्या तुम्हाला हे पायाचे उपचार घेऊ लागलात, कसं वाटतं याच्या काका?
या उपचारामुळं माझ्या आयुष्यात मी पहिली वेळ ही बघितली. तर पहिले काय होत होतं की थोडं काय कुठलंही तेल वापरून मालिश करत होतो. त्या तेलाची समस्या सुटून आता आधुनिक पद्धतीमध्ये ह्याचं रूपांतर झाल्यामुळे ह्या मशनीवर काम होत आहे. ह्या मशनीवर काम झाल्याने शरीराची जी उष्णता आहे ती बाहेर पडतेच पडते, शिवाय पायालासुद्धा आराम होत आहे आणि पायाच्या.